मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघालेत. आज चोवीस जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील पुण्यातून मुंबईकडे रवाना होत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी माध्यमांशी संवाद साधला. आम्ही मागण्यांसाठी मुंबईत चाललो आहोत, मुंबई बंद पाडायला नाही असं जरांगे पाटील म्हणाले. पाहूयात.
आम्हाला मुंबई बंद पाडा थोडंच चालवतो आम्ही. ते मुंबई बंद पाडायला आले त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय.
नाही, समाजाला वेठीस कोण धरतंय मग? मोर्चाला वेठीस जर मोर्चाने मिळणार असेल तर समाजाला वेठीस कोण धरतंय?
एक एक ले- एक लेजिटिमेट मुद्दा असा आहे की तुम्ही आता पुण्यामध्ये आला, चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर तसं स्टँड स्टील झालं. तुम्ही येणार, तुमच्यासोबत लाखो लोक येणार, अ, गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार, अ, सगळ्या शहरामध्ये अ, धाकधूक आहे. अ, रोजचे रुटीन ज्यांचे कामाला जायचे, शाळांना जायचे, सगळे डिस्टर्ब झालेले. पुण्याच्या बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलंय तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी अ, बिकट असेल. त्याच्यामुळं अ, एका अर्थानं राज्य जे आहे, अ, ते राज्यच स्टँड स्टील झाल्यासारखा अ, सा- तशी परिस्थिती आहे. अ, लोक जे आहेत अ, ते वेठीला धरले जात आहेत का या मोर्चामुळे, असं तुम्हाला वाटतंय का? याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो, समल होत आहेत, अ, अशी अ, परिस्थिती सध्या आहे.
रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही अं, मुंबईला चाललोय.
वैभव. शॉर्ट.
त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावे, कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललोय, तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरता चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आहे. तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच. आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो नाही, तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो. उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो, आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो.